नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे नेहमीप्रमाणे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न जवळपास प्रत्येक कॅन्डिडेटच्या मनात आहे. आपल्या पोर्टल I डीला जी जाहिरात दिसते ती खरंच आपल्या सब्जेक्टची आहे का? ती सिस्टीम वॅकन्सी आपल्याला दाखवत असतो. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ज्या स्कूलमध्ये खरंच आपल्या सब्जेक्टची जागा आहे की नाही हे आपल्याला कसं समजणार? आता बरेच कॅन्डिडेट्स काय करतात, फक्त स्कूलचे नाव बघतात किंवा डिस्ट्रिक्ट बघतात आणि लगेच प्रेफरन्स देतात, पण नंतर रिजेक्ट होतात किंवा शॉर्टलिस्ट होतच नाही. पण असं का होतं? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोर्टलचं पूर्ण advertisement system step by step practical एक्झामसह सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तीन अशा चुका सांगणार आहे ज्या केल्यामुळे कॅन्डिडेट सिलेक्शनपासून दूर जातो. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण सेक्शन वाईज डिवाईड केलेला आहे. तर सर्व सेक्शन्स खूपच इम्पॉर्टंट आहे, तर सर्व सेक्शन तुम्ही वन बाय वन नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओचा आपण सेक्शन नंबर वन बघूया, जो आहे पोर्टल I डीवर जाहिराती कशा येतात. मित्रांनो, सर्वात आधी आपण एक महत्त्वाचा प्रश्न इथे क्लिअर करूया. आपल्या पोर्टल I डीला जाहिराती नेमक्या कशा येतात? सिस्टीम रँडमली सगळ्यांना सगळ्या वॅकन्सी दाखवतो का, की आपल्या प्रोफाईलवर आधारित फिल्टरिंग होतं? हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही पोर्टलवर रजिस्ट्रेशन करता तेव्हा तुम्ही फक्त नाव आणि नो मोबाईल नंबर टाकत नाही, तर तुम्ही तुमची संपूर्ण शैक्षणिक आणि व्यावसायिक माहिती सिस्टीममध्ये भरता. फॉर एक्झाम्पल, तुमचं ग्रॅज्युएशन क्वालिफिकेशन, तुमचं B Ed or D Ed qualification, तुमचा मेन सब्जेक्ट, तुमचे मेथड सब्जेक्ट, तुमची कॅटेगरी, तुमचा medium, T E T or TET status, experience असल्यास तो, ही सगळी माहिती पोर्टलच्या डेटाबेसमध्ये परमनंटली सेव्ह होते. आता इथूनच सिस्टीमची खरी प्रोसेस सुरू होते. आता दुसरी बाजू समजून घ्या. जेव्हा एखादी स्कूल रिक्रुटमेंटसाठी वॅकन्सी टाकते तेव्हा स्कूल त्यांच्या लॉग इनमधून काही माहिती भरते. Number one, post type, primary, upper primary or secondary. Number two, subject, for example maths, science or English. Number three, medium, Marathi, semi English or English. Number four, category wise segregation. Number five, number of post. Number six, reservation details. ही माहिती स्कूल साईटवरून ऑफिशियली सबमिट होते. आता पोर्टल सिस्टीम काय करतो, ती तुमच्या प्रोफाईलमधली माहिती आणि स्कूलने टाकलेली वॅकन्सी यांची इंटरनल मॅचिंग प्रोसेस करतो.
ही प्रोसेस पूर्णपणे सॉफ्टवेअर बेस्ड असते. सिस्टीम आता इथे काही गोष्टी मॅच करतो, जसं की नंबर वन, तुमचं क्वालिफिकेशन त्या पोस्टसाठी एलिजिबल आहे का? नंबर टू, तुमचा Subject त्या वॅकन्सीशी संबंधित आहे का? नंबर थ्री, तुमचा मीडियम त्या पोस्टशी स जुळतं का? नंबर फोर, तुमची कॅटेगरी त्या सेग्रिगेशनमध्ये आहे का? जर बेसिक एलिजिबिलिटी मॅच होत असेल तर ती ॲडव्हर्टाइजमेंट तुमच्या Portal I डीला दिसू शकते. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, सिस्टीम परफेक्ट नाही. काही वेळा ओव्हरलॅपिंगमुळे, एलिजिबिलिटीमुळे तुम्हाला अशा जाहिराती दिसू शकतात त्या ज्या टेक्निकली तुमच्या एक्झॅक्ट सब्जेक्टच्या नसतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही B S C B Ed maths असाल आणि स्कूलने जनरल सायन्स वॅकन्सी टाकली, तर काही वेळा सायन्स ग्रुप ओव्हरलॅपिंगमुळे ती ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसू शकते. पण फायनल सिलेक्शनवेळी एक्झॅक्ट Subject तपासणी होते. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे सिलेक्शन कन्फर्म आहे असं होत नाही. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, काही वेळा portal system broad eligibility filter वापरतो. म्हणजे काय? जर तुम्ही सेकंडरी ट्रेंड असाल तर सेकंडरी कॅटेगरीमधल्या काही जनरल पोस्ट तुम्हाला दिसू शकतात, पण त्यात स्पेसिफिक Subject लिमिटेशन असू शकते. म्हणून फक्त लिस्टमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे तुमच्यासाठीच हंड्रेड पर्सेंट ॲप्लिकेबल आहे असे समजणे चुकीचे आहे. आता आपण एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल घेऊया. समजा तुम्ही B S C B Ed maths आहात, ओ बी सी कॅटेगरी आहे आणि मराठी मीडियम आहात. आता स्कूलने वॅकन्सी टाकली सेकंडरी टीचरसाठी, Subject आहे सायन्स, मीडियम आहे मराठी, कॅटेगरी आहे ओपन. तेव्हा सिस्टीम तुमची एलिजिबिलिटी बोर्ड लेवलवर मॅच करू शकतो. ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसू शकते, पण कॅटेगरी ओपन असल्यामुळे आणि Subject एक्झॅक्ट मॅच नसल्यामुळे फायनल स्टेजला तुम्ही कन्सिडर होणार नाही. म्हणून सिस्टीम ॲडव्हर्टाइजमेंट दाखवतो, पण final decision plus exact subject plus कॅटेगरीवर घेतला जातो. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपण इथे क्लिअर करूया. पोर्टल सिस्टीम दोन स्टेजमध्ये काम करतो. Stage number one, eligibility based visibility. Stage number two, merit based selection. Stage one मध्ये ॲडव्हर्टाइजमेंट दिसणे हे फक्त विजिबिलिटी आहे, तर स्टेज टूमध्ये मेरिट लिस्ट तयार होते आणि तेव्हा एक्झॅक्ट Subject आणि कॅटेगरी स्ट्रिक्ट पद्धतीने तपासली जाते. बरेच कॅन्डिडेट स्टेज वनला फायनल समजतात आणि इथेच कन्फ्युजन सुरू होतो. मित्रांनो, म्हणून मी स्पष्ट सांगतो, Portal I डीला ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे सिस्टीमने तुम्हाला फक्त अपॉर्च्युनिटी दाखवली आहे. फायनल एलिजिबिलिटी तुम्हालाच व्हेरीफाय करावी लागते. सिस्टीम तुमच्यासाठी निर्णय घेत नाही, तो फक्त डेटा मॅच करतो, पण डिसिजन तुम्ही घेतला पाहिजे. आणि म्हणूनच पुढचा भाग खूप महत्त्वाचा आहे. ॲडव्हर्टाइजमेंट दिसल्यानंतर एक्झॅक्ट Subject कन्फर्म कसं करायचं हे आपण पुढल्या सेक्शनमध्ये पाहणार आहोत. आता येऊया सेक्शन नंबर टूकडे. ॲडव्हर्टाइजमेंट दिसल्यानंतर नेमकं काय व्हेरीफाय करायचं? मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा टप्पा सुरू होतो. Portal I डीला ॲडव्हर्टाइजमेंट दिसली, आता पुढे काय? इथेच नाईंटी पर्सेंट कॅन्डिडेट चूक करतात. ते फक्त स्कूलचे नाव बघतात, डिस्ट्रिक्ट बघतात आणि लगेच प्रिफरन्स देतात. पण प्रोफेशनल कॅन्डिडेट कसं काम करतो माहीत आहे का?
तर तो ॲडव्हर्टाइजमेंट उघडतो आणि प्रत्येक डिटेल व्हेरीफाय करतो. आता मी हे पुढे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. स्टेप नंबर वन, ॲडव्हर्टाइजमेंट पूर्ण ओपन करा. सर्वात आधी फक्त लिस्ट व्ह्यूवर विश्वास ठेवू नका. लिस्टमध्ये फक्त school name, post type, district दिसतं, पण एक्झॅक्ट सब्जेक्ट डिटेल लिस्टमध्ये नेहमी क्लिअर नसतो. म्हणून ॲडव्हर्टाइजमेंटवर क्लिक करा आणि फुल डिस्क्रिप्शन उघडा. इथेच पहिली क्लिक क्लॅरिटी मिळते. Step number two, subject column नीट वाचा. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. इथे स्पष्ट लिहिलेलं असतं subject name, post level, teaching category. आता स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा, हा सब्जेक्ट माझ्या बी एड मेथडशी एक्झॅक्ट मॅच होतो का? फॉर एक्झाम्पल, तुम्ही मॅथ्स मेथडचे असाल आणि वॅकन्सी जनरल सायन्सची असेल तर बोर्ड लेवलवर एलिजिबिलिटी दिसू शकते, पण फायनल सिलेक्शनवेळी एक्झॅक्ट मेथड सब्जेक्ट तपासला जातो. आणि हे लक्षात ठेवा, सिमिलर म्हणजे सेम नसतं. मॅथ्स आणि सायन्स वेगळे असू शकतात, इंग्लिश लिटरेचर आणि इंग्लिश लँग्वेज वेगळे असू शकतात. म्हणून एक्झॅक्ट शब्द वाचा, अझम्पशन करू नका. Step number three, medium verification. हा पार्ट खूप लोक इग्नोर करतात. वॅकन्सी मराठी मीडियमची आहे का, इंग्लिश मीडियमची आहे का, की सेमी इंग्लिशची आहे किंवा अदर मीडियमची आहे. तुमची एलिजिबिलिटी ज्या मीडियमसाठी आहे तोच मीडियम मॅच झाला पाहिजे. तुम्ही मराठी मीडियम ट्रेंड असाल आणि वॅकन्सी इंग्लिश मीडियमसाठी असेल तर मेरिट कितीही असो, सिलेक्शन होणार नाही. सिस्टीम विजिबिलिटी देऊ शकतो, पण त्यासाठी तपासणीमध्ये रिजेक्ट होऊ शकतो. म्हणून मीडियम हा नॉन निगोशिएबल फॅक्टर आहे. Step number four, category segregation नीट तपासा. आता कॅटेगरी पार्टकडे येऊया. स्कूल ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये कॅटेगरी वाईज पोस्ट सॅग्रिगेट असतो. Open, O B C, S C, S T, E W S, V J N T. तुमची कॅटेगरी त्या लिस्टमध्ये आहे का हे व्हेरीफाय करा. काही वेळा ओपन कॅटेगरीसाठीच पोस्ट असते आणि O B C candidate apply करतो, ओपन मेरिटवर चान्स आहे असं समजून. पण कॉम्पिटिशन वेगळं असतं. काही वेळा ओ बी सी पोस्ट असते पण मेरिट खूप हाय असतो. म्हणून कॅटेगरी प्लस मेरिट दोन्ही ॲनालाइज करा. Step number five, number of post बघा. हा स्ट्रॅटेजिक फॅक्टर आहे. एकच पोस्ट आहे का की तीन चार पोस्ट आहे? जर एकच पोस्ट असेल तर कॉम्पिटिशन जास्त असतो आणि जर मल्टिपल पोस्ट असतील तर सिलेक्शन चान्स कम्पॅरेटिव्हली जास्त असू शकतो. स्मार्ट कॅन्डिडेट्स हे ॲनालाइज करतो. Step number six, post type confirm करा. प्रायमरी आहे का, अप्पर प्रायमरी आहे का, सेकंडरी आहे का, तुमचं क्वालिफिकेशन त्या लेवलसाठी व्हॅलिड आहे का? काही वेळा सब्जेक्ट मॅच असतो पण लेवल मिसमॅच असतो आणि मग सिलेक्शन होत नाही. तर मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट दिसणे म्हणजे तुम्हाला संधी दिसली आहे, पण सिलेक्शन होणे म्हणजे तुम्ही त्या संधीसाठी शंभर टक्के एलिजिबल आहात. या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. पोर्टल सिस्टीम तुम्हाला व्हॅलिडिटी देतो, पण व्हेरिफिकेशन तुमची जबाबदारी आहे. बरेच कॅन्डिडेट्स काय करतात, ते म्हणतात ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे माझ्यासाठीच आहे आणि इथेच रिस्क घेतात.
प्रोफेशनल अप्रोच काय आहे? तर subject exact match, medium exact match, category available, level correct, merit realistic हे पाचही मॅच झाले तरच तुम्ही प्रिफरन्स देऊ शकता. म्हणून मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे काम संपलं नाही. खरं काम तेव्हा सुरू होतं जेव्हा तुम्ही डिटेल व्हेरिफिकेशन करता. पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे कॅन्डिडेट लॉग इन आणि स्कूल लॉग इनमध्ये काय फरक असतो आणि फायनल सिलेक्शनसाठी एक्झॅक्ट तपासणी कशी होते. आता आपण बघूया section number three, candidate log in आणि स्कूल लॉग इनमध्ये नेमका काय फरक असतो. मित्रांनो, आता आपण एक अशी गोष्ट समजून घेणार आहोत जी नाईंटी पर्सेंट कॅन्डिडेट्सना माहीतच नसते की आपल्या पोर्टलवर जे दिसतं ते स्कूलला दिसतं का? तर उत्तर आहे नाही. कॅन्डिडेट लॉग इन आणि स्कूल लॉग इन हे पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने काम करतात आणि हाच फरक समजून घेतला तर तुमचं कन्फ्युजन कायमचं संपेल. पार्ट नंबर वन, कॅन्डिडेट लॉग इनमध्ये आपल्याला काय दिसतं? तर जेव्हा आपण आपल्या आय डीने लॉग इन करतो, आपल्याला दिसतं available advertisement, school name, post type, subject कधी समरी स्वरूपात, category segregation, apply or preference option. आपल्याला फक्त विजिबिलिटी मिळते, म्हणजे सिस्टीम आपल्याला सांगतो ही एक वॅकन्सी आहे, तुम्ही इलिजिबल असू शकता. पण सिस्टीम आपल्याला हे सांगत नाही की त्या पोस्टसाठी किती कॅन्डिडेट्स ऑलरेडी इलिजिबल आहेत, त्यांची मेरिट किती आहे, तुमचा रँक किती आहे, तुमच्यापेक्षा जास्त मेरिट असलेले किती आहेत. ही माहिती कॅन्डिडेट लॉग इनमध्ये दिसत नाही. पार्ट टू, स्कूल लॉग इनमध्ये काय दिसतं? आता स्कूल साईटवर काय काय होतं ते समजून घ्या. स्कूल जेव्हा लॉग इन करते तेव्हा त्यांना त्या स्पेसिफिक वॅकन्सीसाठी इलिजिबल कॅन्डिडेटची फुल लिस्ट, प्रत्येक कॅन्डिडेटची merit, category, subject, qualification details, rank position सगळं डिटेलमध्ये दिसतं. म्हणजे स्कूलला क्लॅरिटी असते की कोण टॉप मेरिट आहे, कोण एक्झॅक्ट सब्जेक्ट मॅच आहे, कोण कॅटेगरी वाईज इलिजिबल आहे. स्कूल डिसिजन घेताना ते व्हिजिबिलिटीवर नाही तर मेरिट लिस्ट आणि एलिजिबिलिटीवर काम करतात. मित्रांनो, आता विचार करा, तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणून तुम्ही अप्लाय केलं, पण त्या पोस्टसाठी तुमच्यापेक्षा जास्त मेरिट असलेले पंचवीस कॅन्डिडेट असतील, एक्झॅक्ट सब्जेक्ट मॅच असलेले दहा कॅन्डिडेट्स असतील, कॅटेगरी स्ट्रिक्टली फिल्ड असेल, तर मला सांगा आता स्कूल कोणाला कन्सिडर करेल? Obviously top merit plus exact eligibility असणाऱ्यांना. म्हणूनच विजिबिलिटी म्हणजे सिलेक्शन नाही. आता आपण फायनल सिलेक्शनमध्ये काय होतं ते बघूया. फा आता फायनल स्टेजला तपासणी होते तेव्हा तपासलं जातं qualification, certificate, subject method, medium eligibility, category certificate, reservation rules. जर इथे मिसमॅच सापडला तर कॅन्डिडेट रिजेक्ट होऊ शकतो. जरी ॲडव्हर्टाइजमेंट दिसली असली तरी फायनल तपासणी स्ट्रिक्ट असते. आता उमेदवारांकडून होणाऱ्या सर्वात मोठा गैरसमज बघूया. काही कॅन्डिडेट्स म्हणतात, मला ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे सिस्टीमने मला एलिजिबल ठरवलं. हे चुकीचं आहे. सिस्टीम तुम्हाला ब्रॉडली एलिजिबल असू शकतो, पण एक्झॅक्ट एलिजिबिलिटी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तपासली जाते आणि इथेच फरक पडतो. आता आपण बघूया प्रोफेशनल स्ट्रॅटेजी काय असावी.
स्मार्ट कॅन्डिडेट काय करतो? तो विचार करतो, माझा मेरिट रिअलिस्टिक आहे का? एक्झॅक्ट सब्जेक्ट मॅच आहे का? कॅटेगरी पोस्ट आहे का? कॉम्पिटिशन अंदाजे किती असेल? तो ब्लाइंडली अप्लाय करत नाही. आधी तो ॲनालाइज करतो आणि मगच अप्लाय करतो. आता आपण एक छोटंसं पण महत्त्वाचं उदाहरण बघूया. समजा पोस्ट सेकंडरी मॅथ्ससाठी आहे, कॅटेगरी ओ बी सी आहे आणि फक्त पोस्ट एकच आहे. तुम्ही ओ बी सी मॅथ्स आहात, ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसली, पण स्कूल लॉग इनमध्ये अठरा O B C maths candidates आहेत, टॉप फाईव्हचे मेरिट तुमच्यापेक्षा जास्त आहे, तर रिअलिस्टिक चान्स किती आहे हे कॅन्डिडेट लॉग इनमध्ये दिसत नाही. म्हणून स्मार्ट ॲनालाइज गरजेचं आहे. मित्रांनो, पोर्टल सिस्टीम ट्रान्सपरन्सी देतो पण कंप्लीट कॉम्पिटिशन पिक्चर देत नाही. कॅन्डिडेट लॉग इन म्हणजे ऑपॉर्च्युनिटी विंडो आणि स्कूल लॉग इन म्हणजे सिलेक्शन कंट्रोल पॅनल. हा फरक समजला तर तुम्ही इमोशनल डिसिजन घेणार नाही, तुम्ही स्ट्रॅटेजिक डिसिजन घ्याल. आता तुम्हाला सिस्टीमचा फरक समजला असेल, पण आणखी एक महत्त्वाचा भाग बाकी आहे. कॅन्डिडेट्सकडून सर्वात जास्त कोणत्या चुका केल्या जातात? पुढच्या भागात आपण त्या कॉमन मिस्टेक पाहणार आहोत ज्या तुमचं सिलेक्शन थांबवू शकतात. आता आपण बघूया सेक्शन नंबर फोर, कॅन्डिडेट्स सर्वात जास्त कोणत्या चुका करतात. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगतो. पोर्टल सिस्टीममध्ये प्रॉब्लेम कमी असते, पण कॅन्डिडेटच्या डिसिजनमध्ये प्रॉब्लेम जास्त असतो. सिलेक्शन न होण्यामागे नेहमी सिस्टीम जबाबदार नसतो, तर बऱ्याच वेळा आपल्या छोट्या चुका मोठं नुकसान करून जातात. आणि आता त्या चुका एक एक करून समजून घेऊया. मिस्टेक नंबर वन, ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे स्वतःला एलिजिबल समजणे. ही सर्वात कॉमन चूक आहे. कॅन्डिडेट म्हणतो, मला ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणजे मी एलिजिबल आहे. पण आपण आधीच बघितलं की विजिबिलिटी म्हणजे एलि एलिजिबिलिटी कन्फर्म नाही. सिस्टीम ब्रॉड फिल्टर वापरतो. Exact subject, exact medium, exact category हे व्हेरिफिकेशनमध्ये तपासलं जातं. म्हणून फक्त ॲडव्हर्टाइजमेंट दिसली म्हणून ओव्हर कॉन्फिडन्स होऊ देऊ नका. मिस्टेक नंबर टू, सब्जेक्ट नीट न वाचणे. बरेच कॅन्डिडेट सब्जेक्ट कॉलम पूर्ण वाचतच नाही. फॉर एक्झाम्पल, सायन्स पाहिलं की अप्लाय, पण ते हे बघत नाहीत की फिजिकल सायन्स आहे का, सोश जनरल सायन्स आहे का, लाईफ सायन्स आहे का. हिस्ट्री आणि सोशल सायन्स वेगळी असू शकतात. इंग्लिश लँग्वेज आणि इंग्लिश लिटरेचरसुद्धा वेगळे असू शकतात. एक्झॅक्ट शब्द महत्त्वाचे असतात. अझम्पशन केलं की प्रॉब्लेम सुरू होतो. आता आपण बघूया mistake number three, medium ignore करणे. हा खूप डेंजरस मिस्टेक आहे. वॅकन्सी इंग्लिश मीडियमसाठी आहे आणि कॅन्डिडेट मराठी मीडियम ट्रेंड असेल, पण तुम्ही तो अप्लाय करतो. नंतर शॉर्टलिस्टमध्ये नाव येत नाही आणि मग सिस्टीमला दोष देतो. मीडियम मिसमॅच हा डायरेक्ट रिजेक्शन फॅक्टर आहे. Mistake number four, category segregation न पाहणे. काही वेळा ओपन कॅटेगरीसाठीच पोस्ट असते, O B C candidate apply करतो, ओपन मेरिटवर चान्स आहे असं समजून.
पण कॉम्पिटिशन ओपन मेरिटमध्ये वेगळ्या लेवलचा असतो. किंवा या उलट ओ बी सी पोस्ट आहे पण कॅन्डिडेट ओपन आहे, अप्लाय करून फायदा नाही, कारण कॅटेगरी हा स्ट्रॅटेजिक फॅक्टर आहे. Mistake number five, merit analysis न करणे. हा मॅच्युअर कॅन्डिडेट्स आणि इमॅच्युअर कॅन्डिडेट्समध्ये फरक आहे. स्मार्ट कॅन्डिडेट स्वतःला विचारतो, माझा मेरिट रिअलिस्टिक आहे का? जर एक पोस्ट आहे आणि डिस्ट्रिक्ट कॉम्पिटेटिव्ह आहे तर कॉम्पिटिशन हाय असणार. ब्लाइंडली अप्लाय करून फायदा नाही, म्हणून रिअलिस्टिक ॲनालिसिस करा. Mistake number six, emotional preference देणे. हा सर्वात डेंजरस फॅक्टर आहे. ही स्कूल माझ्या गावाजवळ आहे, ही स्कूल खूप प्रसिद्ध आहे, माझ्या मित्राने किंवा मैत्रिणीने इथे अप्लाय केलं आहे, हे इमोशनल रिझन्स आहेत. पण सिलेक्शन हा मेरिटवर होतो, इमोशनवर नाही. म्हणून त्यासाठी थोडा तुम्हाला मात्र प्रोफेशनली विचार करावा लागेल. Mistake number seven, advertisement detail पूर्ण न वाचणे. बऱ्याचदा लोक फक्त टायटल वाचतात, डिटेल सेक्शन वाचत नाही. Reservation rule, special condition, experience recruitment, specific note हे इग्नोर केलं की प्रॉब्लेम सुरू होतो. मित्रांनो, सिस्टीम आपल्याला फसवत नाही, आपण स्वतःला ओव्हर कॉन्फिडन्समध्ये फसवतो. पोर्टल सिस्टीम हा फक्त एक टूल आहे, त्याचा योग्य वापर करणे ही कॅन्डिडेटची जबाबदारी आहे. आता तुम्हाला चुका समजल्या आहेत, पण शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग बाकी आहे. फायनल सिलेक्शनवेळी एक्झॅक्ट तपासणी कशी होते आणि ॲडव्हर्टाइजमेंट दिसूनही काही कॅन्डिडेट्स रिजेक्ट का होतात? चला, आता तो अंतिम भाग आपण पाहूया. आता आपण बघूया section number five, final सिलेक्शनवेळी exact तपासणी कशी होते. मित्रांनो, आता आपण त्या टप्प्यावर आलो आहोत जिथे खरं सिलेक्शन ठरतं. ॲडव्हर्टाइजमेंट दिसली, अप्लाय केलं, प्रिफरन्स दिले, पण फायनल सिलेक्शनवेळी नेमकं काय होतं आणि ॲडव्हर्टाइजमेंट दिसली दिसूनही काही कॅन्डिडेट्स रिजेक्ट का होतात? चला, पूर्ण क्लॅरिफाय करूया. Stage number one, merit list preparation. सर्वप्रथम सिस्टीम मेरिट लिस्ट तयार करतो. ही मेरिट काही गोष्टींवर आधारित असते: Academic marks, T E T or TET score, weightage rules, reservation norms. System eligible कॅन्डिडेट्समधून merit ranking तयार करतो. पण लक्षात ठेवा, ही मेरिट लिस्ट सब्जेक्ट वाईज आणि कॅटेगरी वाईज असते. जनरल मेरिट वेगळी, ओ बी सी मेरिट वेगळी, S C or S T merit वेगळी आणि प्रत्येक सब्जेक्टसाठी स्वतंत्र मेरिट तयार होते. Stage two, subject strict matching. इथे सर्वात महत्त्वाचा भाग सुरू होतो. सिस्टीम बोर्ड एलिजिबिलिटीवर ॲडव्हर्टाइजमेंट दाखवू शकतो, पण फायनल सिलेक्शनवेळी exact B Ed method subject, exact graduation subject, teaching eligibility strictly verify केली जाते. फॉर एक्झाम्पल, समजा पोस्ट आहे सेकंडरी मॅथ्ससाठी, कॅन्डिडेट आहे B S C B Ed science without maths method. Board लेवलवर ॲडव्हर्टाइजमेंट दिसू शकते, पण फायनल तपासणीमध्ये एक्झॅक्ट मॅथ्स मेथड नसल्यास कन्सिडर कॅन्डिडेट रिजेक्ट होऊ शकतो. Stage three, category verification.
आता कॅटेगरी पार्टबद्दल बोलूया. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये कॅटेगरी सेग्रिगेशन दिलेला असतो. फायनल सिलेक्शनवेळी व्हॅलिड कास्ट सर्टिफिकेट असल्यास valid non creamy layer, reservation, eligibility check केली जाते. जर डॉक्युमेंट्स मिसमॅच असेल किंवा कॅटेगरी व्हॅलिड नसेल तर मेरिट कितीही असो, सिलेक्शन थांबतो. Stage number four, medium eligibility check. हा अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर आहे. वॅकन्सी इंग्लिश मीडियमची असेल आणि कॅन्डिडेट मराठी मीडियम ट्रेंड असेल तर फायनल व्हेरिफिकेशनमध्ये मीडियम एलिजिबिलिटी तपासली जाते. मिसमॅच आढळल्यास सिलेक्शन कॅन्सल होऊ शकतो. स्टेज नंबर फाईव्ह, डॉक्युमेंट तपासणी. हा अंतिम आणि डिसिजिव्ह टप्पा आहे. स्कूल लेवल व्हेरिफिकेशनमध्ये degree certificate, B Ed marksheet, method subject, T E T or TET certificate, category certificate, identity identity proof सगळं फिजिकली व्हेरीफाय केले जातं. पोर्टल विजिबिलिटी इथे महत्त्वाची असते, तर डॉक्युमेंट्स महत्त्वाचे असतात. मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट दिसणे म्हणजे ऑपॉर्च्युनिटी आहे, अप्लाय करणे म्हणजे इंटरेस्ट दाखवणे आहे. पण सिलेक्शन होणे म्हणजे exact eligibility plus merit plus document clear असणे. या तिन्ही गोष्टी जुळल्या तरच सिलेक्शन फायनल होतो. आता आपण बघूया ॲडव्हर्टाइजमेंट दिसूनही रिजेक्ट का होतात. तर त्याची काही कारणे आहे. ती म्हणजे exact subject mismatch, medium mismatch, category document issue, merit insufficient, level eligibility mismatch. System आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट दाखवतो, पण फायनल तपासणी स्ट्रिक्ट असते. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट स्पष्ट सांगतो. पोर्टल सिस्टीमला दोष देण्याआधी आपली एलिजिबिलिटी शंभर टक्के व्हेरीफाय करा. प्रोफेशनल कॅन्डिडेट भावना बाजूला ठेवतो, तो ॲनालिसिस करतो, तो रिअलिस्टिक चान्स बघतो, तो डॉक्युमेंट परफेक्ट ठेवतो आणि मगच अप्लाय करतो. तर मित्रांनो, आज आपण पोर्टल सिस्टीमचा पूर्ण प्रवास समजून घेतला. ॲडव्हर्टाइजमेंट कशी येते, व्हिजिबिलिटी आणि एलिजिबिलिटीमध्ये फरक काय आहे, कॅन्डिडेट लॉग इन आणि स्कूल लॉग इनमधला फरक, कॉमन मिस्टेक्स आणि फायनल तपासणी प्रोसेस. आता तुम्ही इन्फॉर्म डिसिजन घेऊ शकता. ब्लाइंड अप्लाय करणे थांबवा आणि स्ट्रॅटेजिक अप्लाय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच उपयोगी वाटला असेल तर तो लाईक करा, तर तो शेअर करा, कारण कदाचित तुमच्या एका शेअरमुळे एखाद्या कॅन्डिडेटचा सिलेक्शन वाचू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंटमध्ये सांगा पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.